लाडक्या गणरायाच्या आगमनासाठी अवघा एक दिवस शिल्लक राहिलाय. बाप्पाचं आगमन हे जल्लोषात करण्यासाठी hingoli तील बाजारपेठेमध्ये आकर्षक सजावटीचं साहित्य हे खरेदीसाठी पोहोचलंय आणि या सगळ्या साहित्यानं बाजारपेठ गजबजली. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष भिसे यांनी.
अवघ्या काही एका दिवसावर येऊन ठेपलेला आहे. या गणरायाच्या स्वागतासाठी संपूर्ण भाविक जे आहेत ते सज्ज झाले आहेत. आपण सध्या आहोत hingoliतल्या गांधी चौक परिसरामध्ये. या परिसरामध्ये अशा प्रकारे आकर्षक अशी सजावटीचे साहित्य, त्याचबरोबर आकर्षक असे मोत्याच्या माळा असलेल्या विविध साहित्य गणरायांना सजावटीसाठी दाखल झाले आहेत. आपण पाहू शकता संपूर्ण बाजारपेठ ही गणरायाच्या स्वागतासाठी सज्ज झाली आहे, कारण वेगवेगळे आकर्षक साहित्य जे आहे त्या बाजारपेठेमध्ये दाखल झाले आहेत. आकर्षक असे हार, मोत्याच्या माळा, वेगवेगळे हार, त्याचबरोबर लागणारं आकर्षक असं इलेक्ट्रॉनिक साहित्य देखील या बाजारपेठेत दाखल आहेत. आपण पाहू शकता हे संपूर्ण साहित्य जे आहे ते सर्वांचं आकर्षक बिंदू ठरत आहेत. एकूण हे साहित्य खरेदी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात नागरिक या ठिकाणी हजेरी लावत आहेत. आपल्यासोबत साहित्य विक्रेत्या महिला आहेत. ताई, मला एक सांगा, नेमकं तुमच्याकडे कोणतं कोणतं साहित्य दाखल झालेलं आहे?
गणपतीचे हार आहेत, आसनपट्टे आहेत, कंदील येतं, लटकन येतं, आणखीन झुमर येतं, 10वाले 20वाले तेवढंच, आणि गणपतीचं सामान.
आपण जर पाहिलं असेल, कारण साहित्य मोठ्या प्रमाणात दाखल झाले, कारण यावर्षी भाव देखील 2 ते 3% वाढलेले आहेत. आता सोबत एक खरेदी करण्यासाठी एक नागरिक आले आहेत. दादा, मला सांगा, तुम्ही कुठून आलात आणि काय साहित्य खरेदी करणार आहात?
मी कळमनुरी मतदारसंघातून म्हणजे जांभरुण या गावातून आलेलो आहे. आज गणरायाचं, उद्या गणरायाचं आगमन होणार आहे. लागणारे गणपतीला हार, पूजेचे साहित्य, महाप्रसाद आणि आकर्षक वस्तू खूप चांगल्या प्रकारे hingoliमध्ये आलेल्या आहेत. आम्ही याचा आनंद घेणार.
या एक गाव एक ganpati असे अनेक मंडळ जे आहेत उपक्रम राबवून या सजावटीवर खर्च न करता हा खर्च अनेकांच्या मदतीसाठी कसा उपयोगात येईल असं नियोजन करत आहेत. संतोष भिसे, pudhari news, hingoli.